जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे, तसेच बकासूर आज नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बकासूरचा नक्की गट कोणता असणार आहे व बकासूरचा पायरा कोण असणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या मायणी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा खुटवरच्या छोट्या लक्ष्मणरावसोबत फिक्स झालेला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरची चिठ्ठी ही गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारमध्ये तसेच गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये निघाली आहे. त्यामुळे अठरा किंवा एकोणीस गटामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.